नवनवीन कीर्तन सोहळ्याचा आनंद घ्या आणि सबस्क्राईब करा Gavran Tadka.
मी तू तुझं आपण बांधलं मंदिर. त्या बाबळीपासून या बाबळी पोत आपलं नाही. इकडली अख्खी इकीन तुही जिरी, तुही जर मी जिरावली नाही ना, मी माझ्या बापाचा नाही तर लोकांना काय माहिती तू कोणचा आहे. मी तू तुझं माझं आणि याच्यात संपलं. आता आपलं पोरग पोरगी, आता खरं सांगा, मुलगा मला मुलगा तुम्हाला, मुलगी मला मुलगी तुम्हाला, मी तुमच्या मुलासारखा आहे. आता तुम्ही मी रात्रंदिवस कष्ट करतो ना मला, फक्त अभ्यास कमी असल्यामुळं आपण मागच्या अवलादीसाठी कमवू राहिलो, नाही तर काही गरज नाही. आपण गुतलोय, गुतलोय, आपण गुतलोय मायेत. कशात गुतलोय आपण? नाही आता ह्या अवलादीसाठी काही कमवायची गरज नाही मला. यांना तुम्ही किती कमवा कदर नाही. काय मध्ये तुमचं काय कमवायची गरज? ते आपण आयुष्यभर कष्ट करायचे, काय मागच्या पोरांना घे नाही. ते डायरेक्ट म्हणजे तुम्हाला सांगितलं कोणी होतं, अक्कल बंद झाली आपली. आपण म्हणलं ना मी तुझ्यासाठी एअर खरेदी, तो म्हणला उपकार केले का? अहो काय अवलादी तर इतक्या खराब बी उतरेले. ते बापाला म्हणतंय काय केलंय माझ्यासाठी, आता आपण केलं ते सांगायचं. बाप म्हणला मारली झक म्या, मग आता काय करीन? तो लगेच म्हणतो कोणी मारा सांगितली, घोटाळा झालाय सगळा. काय नाही महाराज, सणासुदीचे दिवस हे महिला मंडळ पुरुष मंडळी पाया पडतो तुमच्या. संतती चांगली असेल तर संसारात मजा आहे, नाही तर मजा नाही. पाया पडतो तुम्ही दोन गोष्टी माझा ऐका, मला हलकट म्हणा, घोडा लावा, मागं पुढं लावायचा, तोंडावर लावा, पण मरण्याच्या अगोदर माझ्या दोन गोष्टी ऐका. एक, झोपताना असं झोपत जा, याला मोकळं ठेवू नका, हा जरा दाबून ठेवत जा, हा जाऊ शकतो. याला कापून नेतील पोरं, कापून मारा आणि डायरेक्ट त्याला डगत देतील. आधार कार्डला पॅन कार्ड लिंक. आणि दुसरी एक गोष्ट, प्रत्येक म्हाताऱ्यानं मरण्याच्या अगोदर 10-5 गुंठे जमीन आणि 5-10 हजार रुपये नावे ठेवा, पुरे मोकळे होऊ नका. जर माझं ऐकलं नाही तुम्ही एवढं, देवळात मराल देवळात. आणि देवळात म्हातारा मेल्यावर सुनबाई म्हणले आमच्या मामजीला मोक्ष मिळाला. मामजी देवळात मेले. मामजी कशी मेले फक्त मामजीला आणि मारुतीलाच माहिती, बाई कोणी नव्हतं देवळात. विनोद या महाराज, काही काही गोष्टी अशा आहे, म्हातारी माणसं किसे जागा, पण म्हाताऱ्या माणसाची बायको अगोदर जाऊ नये महाराज. नाही नाही, ती येडी दडी पार खडी आणि का लोकांना, पण बायको आधार आहे. काय मध्ये तुमचा, जाऊ दे तिला कानपटीत द्या, पण ती वेळेला औषध देणार, वेळेला चहा देणार, तुला न सुद्धा कालवणाला काही दूध भाकर का होईना पण देणार. बायको ज्या म्हाताऱ्यांची गेली खरं नाही, इष्टीला काय आग लावता, पाहुण्यांमध्ये सुद्धा चहा नाही म्हाताऱ्यांना. मग बरेच म्हातारे काही काही श्रीमंत लोक आहे गावात, पण त्यांना घरी चहा नाही आहे.
सकाळीच हॉटेल पुढे पाहते आणि गरीबाचा चहा प्याला, सुताराचा, कुंभाराचा, लोहाराचा, ते गरीब इटाराचा जाते गेला म्हणते चहा घेता का? <laughs> द्या बा. आणि चहा प्याता तो आपल्या पोरांची शिबी घेतला, कान फटी दिली पाहिजे, काला घेतला तुला खड्डा घ्यायला घेतलाय काय झालं सांग तर त्या पोराचं कौतुक. बायकोला जीव लावा. आता घरी गेल्यावर तिला सांगा आजपासून दुनिया पलटी होईल नाही. महिला म्हणलं तुम्हाला वाटत असेल पण मरण्यामध्ये तुमचा नंबर मागं लागावा, आम्ही अगोदर जावा. खरं सांगा, तुम्ही भांडे घासून जगू शकता, तुम्ही नातवाला सांभाळून जगू शकता, हा ढेकळं फोडणारा बाप नाही जगू शकत. माना अपमानाचं जगणं नाही म्हातारी माणसं जगू शकत. काय मत आहे तुमचं? त्यानं बैलाला आरोळी दिली तर बैल मागं वळत होता आणि त्यानं जमिनीत टिकाव आणला तर ढेकूळ निघत होतं. तो दीड दमडी त्या सुनबाईच्या अपमानाच्या हाताखाली जगू शकत नाही. काय मत आहे तुमचं? त्याला मरण येत नाही तो भाग वेगळा, पण तो जिवंत असून. महिला म्हटलं तुम्ही कसं आहे, कोणतीही स्त्री किती मोठी असू द्या, नवरा येडा आहे असू द्या ना, दारुडा आहे असू द्या, जुगार खेळतोय असू द्या, 3 वर्षे खाटावर पडेल पडू द्या ना, पण तो त्या घरातला खांब आहे. जोपर्यंत नवरा खाटावर पडेल ना, तुमच्याकडे वाईट नजरेनं पाहिजे कोणची ताकद सुद्धा नाही, एवढी झोपलेल्या नवऱ्यात ताकद आहे, तुम्ही त्याला कमी लेखू नका. आणि एकदा पती तरुणपणात गेला ना महिला म्हणत, ही भाऊ बिऊ भाषण करणारी हे फक्त नदीवर आहेत, कोण तुमच्या प्रसंगाला आहे? कोणाला गरज नाही महाराज. ह्या जगात फक्त आपण आणि आपणच आहे. काय मत आहे तुमचं? कोणाला गरज नाही. ए मना, त्या मनाला सांगा ना, सुमित तयार झाला येत होतो आपण, तुम्ही काय काय करायचं? त्या सुमितला पहिली कोणची टाकली, बस फिट बसलं कीर्तन, आणि मायेला आधार दिला मनानं. मग ए मना लागो नेदी मळ मग आणि माया तोडून टाका, काय नाही, झाकली 1.25 लाखाची. आपल्याला वाटतं जगाला, काही लोकांना वाटतं बा मला लय लोक मानतात, लोक फक्त फायद्यापुरते, फायदा संपला तुम्ही खलास. लोकांना काय घेणं नाही. पावसाळा संपल्यावर खेकडं निघत नाही. भुईमुगाच्या शंखात दाना आहे तोवर त्याचा मुक्काम पोहते, ते दाना निघून गेला का त्याचा मुक्काम चुलीत. हा, मग एखाद्या बाईचा नवरा तरुणपणात मिळाला तर केवढी बोंबलं ती बाई, मग काय नवऱ्या संग आगीत उडी टाकत का? अशी बोंबलं ती नदीवर देवान तुझी रान रणकीन झाली, मेल्यान मना काला ठुलन त्यांना काला नेलं, कोणच्या कपाहून जगून कशासाठी जगून काय माझ्या जगण्यात मजा आहे. नवरा जळवतो ना आगी कवडी ती धंटाला 2-3 बाया तिला मागं वडी त्या, अशी जाळाजवळ न्यायची थोडी ढिल्ली करायची, चिंगाट घरगाठील ती. कोणाचं काय नाही भामट्याची दुनिया. हा, काही पेपरला काही वेळेस पेपरला बातमी येते बा, प्रियकरानं प्रियशीनं एकत्र आत्महत्या केली, घडू शकत नाही. पोरगी पोरासाठी मारायला इडे काय? पोरगी येते पागलपणा आपले तरुण पोरांना आखली नाही, कोणत्याही पोरीच्या नाद लागायचं, शेंबड्या सुमड्यांच्यात बसायचं चौ घालीत.
कोणती पोरगी आहे बा बसलेली पोरं मला सांगा प्रियकर तुमच्यापैकी तुमच्या हॉटेलचं बिल कधी प्रियशीने दिलं का सांगा ना. देणारच नाही ते हुशार मॉडेल इड आहे ते. 16 आईस्क्रीमच्या कांड्या खाती एकटी, तर हे एक कांडी चुकीत आहे. त्याला म्हणलं तुला घेते म्हणजे इंटरेस्ट नाही, अरे पैसेच नाही, स्त्री आहे ती. बावलटपणा. इथं कापड दुकानापुढं प्लॅस्टिकची बाई पाहिली तर माणसं उभी राहत्या. ते स्टॅच्यू असतंय ना प्लॅस्टिकचं, तरी माणसाची पाहतात प्लॅस्टिकची आहे काय हात्या हे ती प्रियशीन काय असं काय. या जगात प्रेम बीम फक्त दोघांनीच करायचं, आई वडिलांनी संतांनी, तिसऱ्याने करायचं नाही. ही प्रियशी बायको बिको नाही. बायको सुद्धा जीवनात तीन अंकी नाटक करते. लग्न झाल्यावर नवऱ्याला चंद्रासारखी शीतल करते तेव्हा चंद्रमुखी असते. दोन मुलं झाल्यावर तापून उठते तेव्हा सूर्यमुखी असते. आणि 60 वर्षाच्या पुढे मारायला धावते तेव्हा ज्वालामुखी असते. कवा भूकंप काही सांगता येत नाही. हा माणसाची प्रियशी सुद्धा जीवनात तीन अंकी नाटक करते. लग्नाच्या अगोदर त्या पोराला म्हणत असते तू माझा प्राणनाथ आहे. नवनाथाचा भाऊ प्राणनाथ. लग्न झाल्या म्हणते तू नाथ आहे, शेवटी म्हणते तू अनाथ आहे. काय ती प्रियशी हे काय आलं? आणि आपल्याकडे प्रेमाला क्वालिटी नाही राहिली, काही नाही राहिलं. हे पुरीने तर फार लाजा सोडल्या 2-4 वर्षात. कोणावरही प्रेम, त्याला क्वालिटी नाही, दर्जा नाही. बंगल्यात राहते आणि गावंड्यावर प्रेम करते. काय प्रेम आहे? दिल दिया है ईट भी देंगे, पावसाळा सुरू झाले हो काय गाळ देंगे. ही आडपाट नाही तर कुणावरही प्रेम. अहो नवरदेवा संघ कलवरी आली ना, आचार्य संघ गेली हो, गाव पाहत राहिलं. आणि आचार्य आलता जागरण गोंधळाला, जागरण गोंधळाला जात लंगर तुटला. काच काय आलं काय नाही. इथून पुढे ना महाराज थोडी इस्टेट कमी झाली तरी चालेल, पण पोरं मला नीट बनवली पाहिजे. आणि आपण म्हणतो ना पोरं बिघडले, पोरं बिघडले. जो उठतो तो माईकवर काय म्हणतो? तरुण पिढी बिघडली. प्राध्यापकाची ओरड तीच, शिक्षकाची ओरड तीच, पुढाऱ्याची ओरड तीच, बापाची ओरड तीच, आईची ओरड तीच, कीर्तनकारांची ओरड तीच. पोरं बिघडले, पोरं बिघडले. पोरं बिघडत नाही महाराज, पोरांना शिस्त नाही म्हणून बिघडत. दहावीच्या पोराला 70ची पल्सर द्यायची काय गरज आहे? काय गरज काय त्याची? त्यांना का तू भारी घे ना, पण आपण द्यायची काय गरज आहे त्याला? 10ची पल्स, 70ची पल्सर, 10चा त्याला मोबाईल, 2-2.5 हजाराचा त्याच्या पायात बूट. ती आवलात माझं टन नाही तर हरिपाठ करीन का? वरून बापानं 100 द्यायचे पेट्रोलला, ही ना 100, ही तर नाही खोडीची. हा, हिला म्हणजे घर चांगलं चाललेलं सहनच होत नाही. हिनं झक मारायची लगेच, बाई 100 राहू दे, त्याचं ऐकू नको. त्याचं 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 तो पहिल्यापासून तसाच आहे. तो त्याला मी 9वीपासून पाहते, जसा शाळेत होता तसा अजून.
मग घोटाळा कशामुळं? नाही तर काय पोराला 100 द्यायची गरज आहे? काय गरज आहे नालायकांना 70? मग यांना उत आला पैशाला. मग आता हे 18 ते 22च्या अवलादीने वाढदिवस आता घरी नाही करते, आता डांबरीवर करते. त्याला बाप नाही ना, वड्याला सापडेल मंडळी ही. यांचे वाढदिवस पहा आता कशी चालू आहे डांबरीला सध्या. केक घ्यायचा चौकात डांबरीवर, 90 प्यायचे यांनी, मग त्या केकवर मुतायचं यांनी सामुदायिक एकत्र सगळ्यांनी संगच. मग तो मूत एकत्र करायचा केकमध्ये, तो केक आणि मूत एकत्र खायचा यांनी प्रसाद म्हणून. आणि केक खाताना म्हणायचं हॅपी बर्थडे टू you. आणि मग दारू प्यायलो बापाच्या नावानं हाका मारायच्या, ए रत्या, ए भिक्या, ए किसन्या, तुझा चिकन. चांगली दिवाळीच्या सुट्टीत 2-4 दिवस आवता हाकायला लावा बरं, नाही चड्डीत मुतले तर काय करते संध्याकाळी? यांना फुकाट मिळाल्यामुळं आलाय ऊत. घर आयतय, ये रायते, मोटर आयते, सायपण करायची नाही. आणि ही आहे ना बाजू घ्या, पोरानं टमाट्याचे पैसे केले, बापानं हिशोब विचारला फक्त केवढ्याला गेली बस आली, ते चूक झाली का? ही काय म्हणली माहिती तुम्हाला? तर जमलं नाही आणि पोर करतं हे तुम्हाला. मग वाटुळं कशामुळे झालं? आणि वरून पोराला म्हणायचं तुझ्याकडे राहू दे 100 तुला लागतील. मग कोटरी बिटरी पिऊन महाराज हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. पोरं बापाच्या अगोदर गेलेत काही बाप आहे तर मग हेच केलं पुरींचं. पुरीने ते 2-4 वर्षात एवढा ताल सोडलाय, नुसता पळून जावं दणका उठवलाय पुरीने. पुरीने तुम्ही पळून जाऊ नये ह्या मताचा मी नाही, असे हलकट विचार नाही आपले. तुम्हाला जी झक मारायची ती मारा. कीर्तन संपले का जाईना तुम्ही आज पळून, मॅसेज टाका जा, कारण मला गॅरंटी तुम्ही माझं ऐकू शकत. तुम्ही जी झक मारायची ती, कारण मी किती बोललो तरी तुम्हाला त्याची लाज याडपाट नाही. तर कुणीकडे केसन, कोणीकडे भांगण, कोणीकडे भांगही कुठून शिकल्यात कोणाला माहिती. आता एक भांग तर इतका डेंजर आलाय महाराज यावर्षी, एकच बाजू बांधायची, ही बाजू मोकळी. अहो एक वर्ग कॅनलच्या कडे होतं, पुरीनं असं केलं ते पडलं कॅनलमध्ये हो, त्याला वाटलं खुलावलं का काय गेलं बाबा ते झटकावलं पाहिजे. पोरीनं तुम्ही पळून जाऊ नये ह्या मताचा मी नाही, पण हसण्यावरील गोष्टी नेऊ नका. हे इंद्रिकाचे वाक्य आहेत, हे काल खरे आज खरे. पोरीनं तुम्ही आज जा पळून, आता तुम्हाला लाज नाहीच आहे. फक्त एक करा आणि माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, जा जा पळून तुम्ही आज जा. फक्त या बिचाऱ्या शेतकऱ्याची मला चूक सांगा का त्यांना आयुष्यामध्ये काय पाप केलं का तुम्ही त्याची मान समाजात खाली घातली एवढं सांगा जा.
जा जा. काय बिचारे आयुष्यभर हाताला चांगलं घड्याळ घातलं नाही, पायाला चांगली चप्पल घातली नाही, बनेल म्हणाला तर त्याला पलटी करून घातलं, बायकोच्या गळ्यातले दागिने म्हणून तुम्हाला मोठं केलं. फक्त त्याची चूक सांगा, सांगा चूक आणि जा. महाराज हसण्यावारी गोष्टी नेऊ नका. 4-5 होत्या पोरीने चांगल्या चांगल्या बापाला कलंक लावले. अरे त्याला माणसात वर मान काढायला जागा ठेवली नाही. प्रेम तुम्हालाच कळत का? ए शंभडे हो म्हणे आम्ही एका वर्गात होतो नाही, कोण फडा पाहिजे. पुरीच्या आईला माहित नाही का आपली पोर प्रेमात पडली? माहित नाही? कोणत्या आईला माहित नाही? तिला बोटवर कर बरं, मी सत्कार करतो तो फाडवाय आज. तुला माहित नाही का आपली पोरगी 2-3 वेळा पावडर लावती, 1-2 वेळा भांग पाडती, कारण नसताना आरशात पाहती. तुझ्या पोरीला काय पांडुरंगाचा साक्षात्कार हो राहिला का? पोरगी पळून गेलो आई म्हणती मला अंदाज आलता, मग तू काय कुंभ मेळायला गेली का कुठं 2-4 महिने? अय अय नाही तर द्या मला शिव्या भया कोणाला काय तुम्ही आला. मग तर एकच तासात मिली तू, फक्त मला शिवी देऊन तर पाय. तू मनातल्या मनात देऊन तर पाय खरं आहे का खोटं आहे? तळतळीचं बोल नाही महाराज, हे तुम्हाला आता हसण्यावर वाटतंय, पण चांगल्या चांगल्या बापांच्या प्रतिमा समाजात खराब झाल्या. जा ना पूर्ण पळून तुम्ही, फक्त याचं उत्तर द्या. तुमचा जन्म नव्हता झाला पूर्ण जन्म, तर तुमचा बाप व्हायला निघाला ना पूर्ण, तर त्याला फक्त कृपा होती देवाची आणि साथ होती बायकोची. काय होतं शेतकऱ्या व्हायला निघाला तेव्हा काय होतं? बिचाऱ्यानं डोक्यावर दगड वाहिले आणि पायानं गाळ केला आणि दोघांनी डोक्यावर दगड वाहून घर बांधले. तुमचा जन्म झाला पूर्ण होतो, तुमचा बाप 15 मिनिटं एकटा हसत होता. का हसत होता माहिती आहे? त्याच्या आईने त्याला सांगितलं होतं तुला जर मुलगी झाली तर तू नशिबान असशील. त्याला मुलगी झाल्याचा आनंद नाही झाला, पण आईच्या आशीर्वादाचा आनंद झाला. तुम्ही 1.5 महिन्याच्या होत्या पूर्ण, 1.5 महिन्याच्या असे इतक्याच होत्या तुम्ही 1.5 महिन्याच्या. तुमची आई तुम्हाला आंघोळ घालायची तर कशी घालायची माहिती का तुम्हाला? पाय आमची जुनी नऊवार साडीतली आई सांगा ना कीर्तनातली, पाय पसरायची आई आणि दोन्ही पायाच्या मध्ये पोरगी पालथी झोपायची, तोंड खाली करायचं आणि एका हाताने पाणी घ्यायचं आणि एका हाताने पोरीचं अंग चोळायचं. तर हा पानासारखा बाप पोरीनं बायकोच्या हातातला तांब्या घ्यायचा आणि तुमच्या अंगावर पाणी ओतायचा आणि तुमची आई दोन्ही हाताने तुम्हाला चोळून आंघोळ घालायची. तुम्हाला आंघोळ का जास्त चोळून घालायची माहिती का? तुम्ही झोपल्यावर मला स्वयंपाक करायचा आहे आणि तिच्या घरात स्वयंपाकाला कोणी नाही, तुम्ही झोपत नाही तर स्वयंपाक नाही. मग तुम्हाला फडक्यात गुंडाळायचं, झोळीत टाकायचं, त्याची दोरी घ्यायची. पूर्वी तुमचा बाप अशी दोरी एका हाताने ओढायचा आणि एका हाताने जेवायचा. बायको वाढायला दोन कामं करायचा, जेवणही चालू झोकाय चालू. तुमचा पाय जरी झोळीत हलला तरी तो जोरी वडीत होता, तुम्हाला झोपून द्यायचा. पूर्वी तुम्ही बोलायला लागले ना तो बोबडा बोलायचा, तुम्ही चालायला लागले ना तो असा वाकून चालायचा. आणि तुम्ही लई रडायला लागले ना पोरीला तर हा पानासारखा बाप गुडघे खाली टेकवायचा, दोन्ही हात खाली टेकवायचा आणि घरात घोडा व्हायचा हो. घोडा घोडा व्हायचा घरात. आणि तुम्हाला पाठीवर बसवायचा आणि तुमचे पाय त्याच्या पोटाला लागायचे. तुमची लात लागली का तो हसत होता. आणि तो घालून आहे म्हणायचा पोरीला, हान घोड्याला, हान घोड्याला. पोरगी वर हसायची आणि ते पाय लागला का बाप हसायचा. पोरीनं तुम्ही जितक्या जोरात लाथा माराल ना तितक्या जोरात तुमचा बाप हसायचा. तुमचं दहावीचं टाइम टेबल लागलं पोरीनं, त्याने एका कागदावर टाइम टेबल लिहून घेतलं, एका कागदावर. आणि तुम्हाला ज्या दिवशी पेपर असेल ना त्या दिवशी 10:30 9:30 तयार, तुम्हाला गाडीवर घेऊन जायचं. पेपर संपेपर्यंत शाळेच्या ग्राउंडमध्ये बसायचं आणि पेपर सुटल्यावर घेऊन यायचं. तुम्हाला आले पाहुणे पाहायला, त्याच्या घरात नव्हत्या ताटल्या, पोरीने त्यानं 15 माणसांच्या ताटल्या उसने आणल्या आणि तुम्हाला जेवायपुरत्या आणल्या आणि तुमच्या पाहुण्यांना जेवू घातलं. तुमचं लग्न जमलं ना, तो उशीमध्ये ढसढसा मुंडकं गुंतून रडला. त्याला लग्न जमल्याचं वाईट नाही वाटलं. मी 20 गुंठे जमीन विकील पण माझी मुलगी माझ्यापासून जाईल याचं वाईट वाटलं त्याला. हे काल परवापासून दिवाळी आहे. खरं सांगा पूर्ण नवऱ्याच्या घरी गेलेल्या पोरी, तुम्हाला तळतळीनं फोन भावाचा आला का बापाचा? बापाचा. त्या तुम्हाला आधार कोणाचा आहे? अरे भाऊ, बाप गेल्यावर दिवाळीला नाही यायचं. नाही नाही, मग नाही यायचं दिवाळीला. दिवाळीची मजा कवर आहे? आई बाप आहे तवर. तुम्ही नवऱ्याच्या घरी जायला नाही का बरं दिवाळी झाली? तुमच्या पिशवीत काही देणारी फक्त आईचे कवठं देईल पूर्ण. तुम्ही जा पडून, फक्त या बापाची मान खाली होऊ देऊ नका. हा कशात गुंतलाय? लागो नदी.
ए देवा पांडुरंगा, माय बापा लागो नाही दी मला ममतेचा गायकवाद गुरुच्या सगळ्या मंडळीला धन्यवाद. नवीन वर्ष सगळ्यांना सुखा समाधानाचा.